I News.
ग्रामीण भागाचे अर्थकारण शेती व्यवसायावर अवलंबून असून शेतीला पूरक व्यवसाय असले पाहिजे, यासाठीच युवा शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. त्यात दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन आदी व्यवसायांना पसंती मिळत असताना या व्यवसायांना बळकटी मिळावी यासाठी baglan तालुक्यातील बिजोटे गावातील मुळे कुटुंबियांनी 25 गुंठ्यात पशुखाद्य निर्मिती प्रकल्प साकारला आहे. यात गाई, म्हशी, शेळी, बोकड आणि कुक्कुटपालनात येणाऱ्या पक्षींसाठी खाद्य निर्मिती होत आहे. शेतीला जोड व्यवसाय म्हणून ग्रामीण भागात दुग्ध व्यवसाय केला जातो. त्यासाठी निरनिराळ्या महागड्या जातीच्या म्हशी, गायींचे पालन केले जात आहे. जनावरांसाठी लागणारा आहार शेतातच उपलब्ध होतो, त्यामुळे दुग्ध जनावरे पाळून व्यवसाय करणे शेतकऱ्यांना शक्य होते. मात्र दुधाची प्रतवारी योग्य रीतीने मिळत नसल्यामुळे दुधाला पाहिजे तसा दर मिळत नाही. शेतकऱ्यांच्या दुधाची प्रतवारी वाढविण्यासाठी व योग्य दर मिळावा यासाठी पशुखाद्य निर्मितीची संकल्पना बिजोटे येथील शालेय शिक्षण घेणाऱ्या स्वामीने कुटुंबात मांडली. आपल्या शालेय शिक्षणाबरोबरच पशुखाद्य प्रकल्पाचा अभ्यासही स्वामी करू लागला. त्यासाठी लागणारा कच्चा माल कुठे व कसा उपलब्ध होऊ शकतो याचे धडेही त्याने घेतले. गुगल आणि यूट्यूबच्या माध्यमातून प्रकल्पाला लागणारे तंत्रज्ञान कोणते असू शकते याची माहितीही जमा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. शालेय विषयांच्या अभ्यासाबरोबर पशुखाद्य निर्मितीच्या प्रकल्पाचा अभ्यास जेमतेम झाल्यानंतर त्याने प्रकल्पाची संकल्पना आई शुभांगी यांच्याकडे मांडली. वडील रमेश व आई शुभांगी यांनी त्यास प्रोत्साहन दिले.
मी एका छोट्या बिजोट्या गावातील सौ शुभांगी रमेश मुळे राधाकृष्ण इंडस्ट्रीज पशुखाद्य इंडस्ट्रीज सुरू केली आहे शेतीला जो पूरक व्यवसायासाठी. माझा मुलगा इयत्ता आठवीपासून स्वामी यांनी आम्हाला सुचवले की आई बाबा, आपण शेतीला पूरक व्यवसाय काहीतरी करावा व सुरू, याच्यामुळे आपण उद्योग सुरू करू बुवा. मग आपल्याला त्यानिमित्ताने 10 कामगारांनाही काम देता येईल किंवा त्यांना रोजगारही उपलब्ध करून देता येईल बुवा. आणि 10 या भावनेने रात्रंदिवस कष्ट करून आणि आम्ही ही कंपनी उभी केली, राधाकृष्ण पशुखाद्य इंडस्ट्रीज. ह्या कंपनीची जी जागा आहे ती 25 ते 30 गुंठ्यामध्ये आहे. ह्यासाठी आम्ही खूप मेहनत घेऊन खूप खस्त्याही खाल्ले आहे. लोकांनी आम्हाला नावही ठेवली तरी आम्ही काही मागे म्हणजे हटलो नाही आहे. आणि शिवाय ह्या कंपनीसाठी आम्हाला म्हणजे माझ्या मुली किंवा हे आहेत आमच्या आप्तस्वकीयांनी, जे आमच्या जवळचे आहेत, त्यांनी आम्हाला मदत खूप छान केली आहे. त्यांच्यामुळे पण आम्ही आज उभे आहोत. आम्ही 25 ते 30 गुंठ्यामध्ये राधाकृष्ण पशुखाद्य इंडस्ट्रीज उभारली. यासाठी आम्ही महाराष्ट्र शासनाअंतर्गत CMFGP व PMFME या योजनेच्या अंतर्गत बँक ऑफ महाराष्ट्र जायखेडा यांच्याकडून आर्थिक सहाय्य मिळवले. तसेच माझ्या दोघी मुलींनी व जावयांनी पण हातभार लावले.
मुळे कुटुंबियांनी 25 गुंठे शेती क्षेत्रात राधाकृष्ण पशुखाद्य इंडस्ट्रीजची सुरुवात केली. या काळात स्वामी याने ॲग्रिकल्चरला निगडीत शिक्षण घेतले. त्यानंतर प्रकल्पाचा सर्व कारभार स्वतः बघू लागला. पशुखाद्य निर्मितीसाठी लागणारा कच्चा माल, त्यात मक्का, DORB, rice bran, calcium powder, mineral mixture, molasses, cotton DOC असे विविध घटक महाराष्ट्रासह इतर राज्यातून आणून त्यावर प्रक्रिया करून Radhakrishna extra mealie, goat feed, poultry feed, मका भरडा असे 4 पेक्षा अधिक प्रकारचे पशुखाद्य तयार केले. मुळे कुटुंबियांनी तयार केलेल्या राधाकृष्ण एक्स्ट्रा मिली हे पशुखाद्य दुग्ध जनावरांसाठी उपयुक्त ठरून दुधात वाढ होऊन प्रतवारी सुधारते. जनावरे सुदृढ व तंदुरुस्त राहतात. गोट फीड शेळ्या, बोकड, मेंढी यांच्यासाठी उपयुक्त असून या खाद्यामुळे पिलांची वाढ होऊन वजन वाढते. शरीरातील अवयवांना बळकटी मिळाल्याने शेळी, बोकड, मेंढी रुबाबदार दिसतात. त्यातून शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळतो असे शेतकरी सांगतात.
हे खाद्यापून बुवा वापर असा झाला का हे खाद्य बुवा चारल्यावरून का आपल्या कोकऱ्यांना तब्येत बनली बुवा.
वजन वाढलं.
वजन वाढलं याच्यातलं पहा. म्हणजे ह्याच्यापून काय काय ना आपल्याला या खाद्यापून फायदा झाला बुवा.
याच्यामधून तर फायदा झाला, वजन कोकऱ्याचं वाढतं, समजा गोष्टी होतात.
मार्केटात एक नंबर माल जातो.
एक एक नंबर माल विकावतो. समजा गोष्टी हे खाद्य पॉवरफुल खाद्य आहे, वजन वाढतं याचं. 40 ते 40 किलो वजन वाढतं कोकऱ्याचं.
गोष्टीचा झालं नाही का ते?
थांबा थांबा.
तुम्ही ह्या गोष्टीचा वापर करा, हे खाद्य वापरा, त्या खाद्यापासून फायदा आहे. समजा गोष्टी कोकऱ्याला वजन वाढतं, बकराला वजन वाढतं, मेंढीला दूध वाढतं, समजा गोष्टी हे होतात.
बहुतांश शेतकरी शेतीला जोड व्यवसाय म्हणून पोल्ट्री व्यवसाय करतात. कोंबड्यांच्या वाढीसाठी लागणारा आहार या प्रकल्पातून निर्मित होतो. या खाद्यामुळे कोंबड्यांची चांगली वाढ होते व वजन मिळते.
हे राधाकृष्ण फीड वापरतो आहे आम्ही 4 महिन्यापासनं. तर मला त्याच्यामध्ये 25 ते 30% वजनामध्ये वाढ वाढलेली दिसली आणि चमक पण वाढलेली दिसली. दूध पण कमी होतं, दूध पण खूप आपल्या लहान पिल्लांना कमी पडायचं, ते पण त्याच्यात पण सुधारणा झाली.
मका भरडा हे खाद्य गाई म्हशींबरोबरच शेतात राबणाऱ्या बैलांसाठीही उपयुक्त ठरत आहे. ही पशुखाद्य सर्वच ऋतूंमध्ये जनावरांना पोषक असल्याचे सांगितले जाते. शेतकरी पुत्राने शालेय जीवनातच दूरदृष्टी ठेवून नोकरी मागे न लागता आपल्याच शेतीला व्यवसायाची जोड देऊन परिसरातीलच मुलांना रोजगारही उपलब्ध करून देण्याचा ध्यास बाळगला आणि कृषी विभागाचे शिक्षण घेऊन कृषी खाद्य निर्मितीचा प्रकल्प राबवून कसमादेसह नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना योग्य प्रतीचे खाद्य उपलब्ध करून देण्याची किमया साधली. असेच निरनिराळे प्रकल्प शेतकऱ्यांच्या मुलांनी साकारलेत तर कुटुंबाची प्रगती होऊन परिसरातील तरुणांना रोजगार उपलब्ध होऊन आपल्या गावाच्या विकासात भर पडून ग्रामीण भागाला सुगीच्या दिवसांची झळाळी प्राप्त होऊ शकते.
नमस्कार, मी स्वामी रमेश मुळे. satana तालुक्यातील बिजोटे येथे आम्ही राधाकृष्ण पशुखाद्य इंडस्ट्रीज या व्यवसायाला सुरुवात केली. खरं तर इकडं आपला baglan तालुका कसमादे पट्टा पूर्ण शेतीपूर्वक व्यवसाय करीत असतो, पण त्याचबरोबर शेतीला काहीतरी जोडधंदा हवा असा विचार माझ्या डोक्यात आला आणि इंटरनेटच्या माध्यमातून किंवा इकडं तिकडं व्हिजिटला जाऊन मला पशुखाद्य निर्मितीचा व्यवसाय आवडला आणि त्यासाठी मी सुरुवात केली. खरं तर आईवडिलांनी देखील मला या व्यवसायात तेवढाच सपोर्ट केला, माझ्या परिवाराने मला पाठिंबा दिला आणि तिथून पुढे मग या प्रक्रियेला आम्ही लागलो. त्यानंतर राधाकृष्ण पशुखाद्याची जेव्हा सुरुवात झाली त्यानंतर कोविडचे संकट आले, पण तिथेही थांबून न जाता आम्ही तेव्हा डॉक्युमेंटरी वर्क काय असेल नसेल ते पूर्ण कंप्लीट केले आणि पूर्ण कंपनीचं रजिस्ट्रेशन एकदम पूर्ण पार पाडलं. आमच्या राधाकृष्ण पशुखाद्य इंडस्ट्रीमध्ये 3 प्रकारचे प्रोडक्ट बनतात: कॅटल फीड, पोल्ट्री फीड आणि गोट फीड. आता आपण बघू शकता शेतकरी मित्रांनी देखील शेतीला पूरक असे व्यवसाय सुरू केले. काहींनी पोल्ट्री फार्म, काहींनी गोट फार्म, काहींनी आता दुग्ध व्यवसाय सुरू केले, गाई म्हशी असतील. त्यासाठी इथं आम्ही उच्च प्रतीचे पशुखाद्य निर्मिती करत असतो आणि त्याचसाठी आपल्या याच शेतकरी बांधवांकडून आम्ही कच्चा माल देखील खरेदी करत असतो. त्यामध्ये मक्का असेल, de oil rice bran असेल, soya DOC, mustard DOC, cotton DOC असे पूर्ण शेतीचेच शेतीत जो येतो तोच कच्चा माल इथं वापरला जातो. त्याचमुळे शेतकऱ्यांना देखील फायदा होतो. आत्ता आमचे जे 3 प्रोडक्ट, एक गोट फीड, कॅटल फीड आणि पोल्ट्री फीड. गोट फीडमुळे जे काही शेळी व मेंढी उत्पादन असेल, बोकड तयार करतात आत्ताचे शेतकरी, तर त्या बोकड्याचं 1 ते 1.5 किलो वजन महिन्याकाठी हमखास वाढतं. तसेच ते निरोगी पण असतात.
आणि पशुखाद्यापासनं जर आपण समजा ढेप खाऊ घातली तर त्याच्यापासनं फॅट वाढतो. फॅट वाढतो तर तो किती वाढतो? 5वर असेल तर 6वर जाईल. जर गाई असेल तर तिचा 3चा 4, 4.5वर जाईल. ते लिटर मागे 3 ते 4 रुपये वाढत असतात. पण आपलं राधाकृष्ण पशुखाद्य इंडस्ट्रीज इथं होणारं जर पशु इथं जे तयार होतं, निर्मिती होते पशुखाद्याची, ते जर वापरलं तर कमीत कमी एका वेळचं 1.5 ते 1.75 लिटरपर्यंत दूध वाढ होते. एका लिटरचा 30 रुपये जरी आपण रेट पकडला तर ते निश्चितच डबल दुधामध्ये किंवा आपल्याला परवडतं, ते डबलची वाढ होते. तसेच इथं आमच्याकडे जे पोल्ट्री खाद्य बनतं ते आपण ऑर्डरप्रमाणे बनवून देत असतो आणि जे गावठी कोंबडींसाठी आहे त्यांच्यासाठी आपल्याकडे नेहमी अवेलेबल असतं, त्याच्यासाठी देखील चांगल्या प्रमाणात त्याचा उपयोग आहे. तरी मी आय न्यूजच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून एक विनंती करू इच्छितो की जे काही आमचे प्रोडक्ट्स असतील ते आपण एकदा वापरून पहा, त्यांचा अभ्यास घ्या, अनुभव घ्या आणि त्यानंतर जर तुम्ही इच्छुक असाल तर बिजोट्याला इथं व्हिजिट देऊन इथं प्रत्यक्षात आम्हाला भेटून आम्ही काय वापरतो, आमची काय प्रक्रिया आहे ते जाणून घ्या. धन्यवाद.